maval loksabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार shrirang barne हे उमेदवारी मिळण्याआधीपासूनच चर्चेत आहे. खरं तर श्रीरंग बारणेंच्या उमेदवारीलाच मुळात महायुतीतील राष्ट्रवादीनं आणि भाजपनं कडाडून विरोध केला होता. maval loksabha मतदारसंघात भाजपची ताकद जास्त असतानाही maval मतदारसंघ हा शिवसेनेला दिला जातोय. इथे भाजपच्या उमेदवाराचा विचार व्हावा अशी मागणी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र अखेर शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनाच maval loksabha मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाली आणि आपल्या बाबतीत असणारी नाराजी लक्षात घेता बारणे उमेदवारी मिळाल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवसापासून जोरदार कामाला लागले. बारणेंनी मित्रपक्षातील उमेदवारी न मिळाल्यानं नाराज झालेल्या इच्छुकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. तरीही भाजप कार्यकर्त्यांमधील नाराजी कायम असल्याचंच दिसून आलं. आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही तोपर्यंत बारणेंचं काम करणार नाही असा पवित्राही भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी घेतला होता. हे प्रकरण थंड होत नाही तोवरच आता पुन्हा काहीतरी घडताना दिसून येत आहे. shrirang barne यांच्या मागचं शुक्लकाष्ट काही संपण्याचं नाव घेत नाहीये. याचं कारण म्हणजे आज पुन्हा एकदा बारणेंना आपल्याच मित्रपक्षातील कार्यकर्त्यांच्या नाराजी नाट्याला सामोरं जावं लागलं. पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित केलेल्या महायुतीच्या बैठकीत नाराजी नाट्य बघायला मिळालं. आरपीआय आठवले गटाच्या शहराध्यक्षाला व्यासपीठावर न बोलवल्यानं आणि त्यांचा नामोल्लेख न केल्यानं आरपीआय आठवले गटानं काढता पाय घेत पदाधिकाऱ्यांनी यावेळी नाराजी व्यक्त केली. जोपर्यंत रामदास आठवले यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही shrirang barne यांचा प्रचार करणार नाहीत अशी भूमिका आरपीआय गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये महायुतीचे उमेदवार shrirang barne यांच्या प्रचारासाठी आज एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी अजित पवार, चंद्रकांत पाटील, उदय सामंत यांच्यासह शहराध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या बैठकीदरम्यान नाराजी नाट्यही बघायला मिळालं. आरपीआय गटाचे शहराध्यक्ष यांचा नामोल्लेख आणि व्यासपीठावर बसण्यास न बोलावल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी बैठकीतनं काढता पाय घेतला. यावेळी उदय सामंत यांनी आरपीआय आठवले गटाच्या नाराजीची कुणकुण लागल्यानं पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचाही प्रयत्न केला. सामंत यांनी मध्यस्थी करत उमेदवार shrirang barne यांच्याशी शहराध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची भेट घडवून या नाराजी नाट्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. वारंवार होणारं हे नाराजी नाट्य दूर करण्यात श्रीरंग बारणेंना यश मिळतं की याचा फटका श्रीरंग बारणेंना बसतो हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.